अभिषेक आणि रचना या दोघांनी आपल्या नवीन घरात आजच गृहप्रवेश केला होता घरात पाहुण्यांची रेलचेल होती परंतु सगळे नातेवाईक रचनाचेच होते अभिषेकचे फक्त मित्रच आले होते त्याचा एकही नातेवाईक गृहप्रवेशाच्या कार्यक्रमाला नव्हता अभिषेकने एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये जवळपास एक कोटी रुपयाचा नवा फ्लॅट खरेदी केला होता दोन महिन्यापूर्वीच त्याने एक नवी कोरी लय गाडी सुद्धा खरेदी केली होती अभिषेकची प्रगती पाहून सगळेजण भारावून गेले होते गृहप्रवेशाचा कार्यक्रम आणि मग त्यानंतरची पार्टी खूपच उत्साहात पार पडते सगळेजण एन्जॉय करतात आणि अभिषेक रचनाला शुभेच्छा देऊन जातात थोड्या वेळानंतर अभिषेक खोलीमध्ये लॅपटॉपवर काम करत बसलेला असतो आणि तेथे रचना येते आणि म्हणते आज खूप थकलोय मी चल आता झोपूया अभिषेक लॅपटॉप बंद करतो आणि म्हणतो हो मलाही थकल्यासारखं होतंय ते दोघेही बेडवर येऊन झोपतात रचना ही अभिषेक जवळ येते आणि म्हणते आई बाबा तुझ खूप कौतुक करत होते म्हणत होते सोन्यासारखा जावही मिळाला आम्हाला इतक्या कमी वयात त्याने हे सगळं करून दाखवले खरच हुशारानी मेहनती आहे तो अभिषेक म्हणतो आता कौतुक करतायत परंतु जेव्हा तू माझ्या प्रेमात पडली होती तेव्हा तर म्हणत होते त्याच्या आईबाबाचा पत्ता नाही नातेवाईकांचा पत्ता नाही कोण कुठला काय माहीत म्हणून लग्नाला विरोध करत होते रचना म्हणाली मग आता कोणतेही आईबाप असंच विचार करणार ना उद्या जर आपल्याला मुलगी झाली आणि ती जर तुझ्यासारख्याच कोणाच्या तरी प्रेमात पडली तर तू काय करशील अभिषेक म्हणतो हो खरं बोलतीयस तुझं पटतंय मला रचना त्याला विचारते यावरून एक आठवलं तुझे आई बाबा कोण आहेत कोटे राहतात ते आहेत की नाहीत हे सांग ना मला तुझे यश पाहून त्यांना किती आनंद होईल तू त्यांच्याबद्दल कधीच काही सांगत नाहीस अभिषेक म्हणतो नाही रचना मला या विषयाबद्दल काहीच बोलायचं नाही मी त्या लोकांना विसरलोय माझ्याकडे आता फक्त त्यांची एकच गोष्ट आहे आणि ते म्हणजे माझं नाव अभिषेक हे सोडून आता त्यांची अशी कोणतीही आठवण त्यांची अशी कोणतीही गोष्ट मला माझ्या आयुष्यात ठेवायचीच नाही रचना अभिषेकला म्हणते ओके शांत हो नाही विचारणार मी तुला तू तु चिड तू चिडू नकोस आणि ती अभिषेकला मिठी मारते ते दोघे जण झोपी जातात दुसऱ्या दिवशी रविवार असतो अभिषेक हा मस्त पैकी हॉलमध्ये टी व्ही पाहत बसलेला असतो तेवढ्या दरवाजाची बेल वाजते रचना किचन मध्ये असते तेव्हा ती अभिषेकला हाक मारून सांगते अभिषेक कचरा घेणारी गोळा करणारी बाई आले असेल दरवाजाजवळ बास्केट ठेवली आहेत देऊन टाक त्यांना अभिषेक उठतो आणि दरवाजा उघडतो तो कचऱ्याची बकेट कचरा गोळा करणाऱ्या बाईला देतो तेव्हा त्या बाईकडे पाहून त्याला मोठा धक्काच बसतो कारण कचरा गोळा करणारी बाई दुसरी तिसरी कोणी नसून अभिषेकचीच आई आशा असते आशाही अभिषेकला ओळखते आणि अभिषेकला पाहून तिला खूप आनंद होतो तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागतात परंतु अभिषेक हा लगेचच दरवाजा बंद करून घेतो त्यामुळे आशाला खूप वाईट वाटतं आणि ती डोळे पुसत वरच्या मजल्यावर कचरा गोळा करायला निघून जाते आणि अभिषेक दरवाजाला टेकून डोळे बंद करून उभा असतो रचना हॉलमध्ये येते आणि विचारते काय झालं अरे अभिषेक दिला का कचरा अभिषेक म्हणतो हो दिला आणि तो खोलीत निघून जातो रचनाला तो त्याच्या आईबद्दल काही सांगत नाही आज रविवार असल्यामुळे अभिषेक आणि रचनाने दुपारी मस्तपैकी सिनेमाला जायचा प्लॅन बनवलेला असतो अभिषेक पार्किंग मधून गाडी काढतो रचना पार्किंग बाहेर उभी असते ती गाडीत बसू लागते तर एक वॉचमन सोसायटीचे गेट उघडतो त्या वॉचमन कडे पाहून तर अभिषेकच्या पायाखालची जमीनच सरकते कारण बिल्डिंगचा वॉचमेन दुसरा तिसरा कोणी नसून अभिषेकचा बाप कैलास असतो कैलास सुद्धा त्याच्या मुलाला अभिषेकला ओळखतो त्याच्या चेहऱ्यावर खूप मोठी स्माईल येते डोळ्यात अश्रू येतात परंतु अभिषेक त्याच्याकडे दुसरी नजर देऊन पाहत नाही आणि गाडीत बसून सुसाट वेगाने तेथून निघून जातो तेवढ्यात आशा कैलास जवळ येते कैलास म्हणतो अग आशे मी आपल्या लेकाला पाहिलं अभिषेकला पाहिलं आशा म्हणते मी सुद्धा त्याला पाहिलं त्याचं घर पाहिलं पाचव्या मजल्यावर राहतो तो खूप मोठा फ्लॅट आहे खूप सुंदर कैलास विचारतो तुला कसं माहीत आशा सांगते सकाळी कचरा गोळा करायला गेले होते ना तेव्हा पाहिलं कचरा द्यायला बाहेर आला होता तो कैलास आशाला विचारतो मग तुला काही बोलला नाही का ओळखला का तुला आशा म्हणते त्याने तुम्हालाही पाहिलं ना तुम्हाला काही बोलला का कैलास म्हणतो ओळखलं नसेल त्यांनी आपल्याला किती वर्ष झाली आशा म्हणते ओळखले त्याने आपल्याला दोघांना सकाळी तर घाईघाईने घाईने माझ्या तोंडावर दार लावून घेतलं विचार करा इतक्या मोठ्या बिल्डिंगमध्ये कोटी रुपयाच्या फ्लॅटमध्ये राहणारा चार चाकी गाडीत फिरणारा साहेब माझ्यासारख्या कचरा गोळा करणार लीला आणि तुमच्यासारख्या बिल्डिंगच्या वॉचमॅनला ओळख देणार आहे का तुम्ही नका जास्त विचार करू आणि आता यानंतर त्याच्याशी बोलायलाही नका जाऊ त्याला ओळखी नका देऊ कैलासलाही आशाची गोष्ट पटते आणि तो म्हणतो खरं बोलती आहेस तू आशा तो आपल्याला कायमचा विसरला आहे मग आपण तरी का त्याच्या आयुष्यात परत जायचं आणि त्याला त्रास द्यायचा आपण जसे आहोत तसे सुखी आहोत आशा तिच्या कामाला जाते थोड्या वेळानंतर अभिषेक आणि रचना सिनेमा पाहून घरी येतात परंतु अभिषेकच्या मनात अजूनही आईबाबांचाच विचार सुरू असतो सिनेमा पाहताना सुद्धा तो तैंचा गुंग गेलेला असतो जेवण झाल्यानंतर रचना झोपी जाते पण अभिषेकच्या डोळ्याला डोळ्या लागत नाही आणि सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात दुसऱ्या दिवशी सकाळी आशा पुन्हा एकदा अभिषेकच्या घरी कचरा घ्यायला येते तेव्हा रचना दरवाजा उघडते रचनाला पाहून आशाला खूप आनंद होतो कचरा घेऊन झाल्यानंतर आशा ही रचनाला म्हणते कशी आहे सुनबाई हे ऐकून रचनाला आश्चर्य वाटत आणि ती विचारते मावशी तुम्ही मला सुनबाई का म्हणताय आशा उत्तर देते चुकून तोंडात आलं ग पोरी माझी सून तुझ्यासारखीच दिसते ना म्हणून म्हणाले माफ कर रचना म्हणते नाही मावशी माफी कशाला मागताय मला फक्त आश्चर्य वाटलं म्हणून विचारलं तुम्हाला पाणी वगैरे देऊ का नाहीतर चहा घेता का आशा म्हणते नको ग पोरी तू एवढं विचारलंस तेच खूप आहे आमच्या सारख्यांना कोणी पाणीही विचारत नाही पण तू चहा विचारलास इतक्या मानाने विचारपूस केलीस त्यातच सगळं आलं आता मी जाते आता असं म्हणून आशा तेथून निघून जाते रचनाला आशाचा स्वभाव खूप आवडतो दुपारच्या वेळेस रचनाचं एक पार्सल गेटवर येतं तेव्हा कैलास फोन करून सांगतो रचना मॅडम येथे तुमचं पार्सल आलेलं आहे रचना म्हणते तुम्ही येऊन पाचव्या मजल्यावर ते पार्सल आणून देऊ शकता का प्लीज कैलास हो म्हणतो आणि रचनाला ते पार्सल आणून देतो रचनाला पाहून कैलासला खूप आनंद होतो त्याला समजते हीच आपली सुनबाई आहे रचना त्याला पाणी विचारते कैलास नाही म्हणतो आणि पुन्हा आपल्या कामाच्या जागेला निघून जातो कैलास आपल्या जागेवर येऊन बसतो तर आशा तेथेच उभी असते तेव्हा आशा त्याला सांगते अहो मी सकाळी आपल्या सुनबाईला पाहिलं कैलास म्हणतो मी आत्ताच पाहिलं खूप सुंदर आहे ग स्वभावानेही खूप चांगली आहे मला पाणी विचारलं तर आशा म्हणते तुम्हाला तर फक्त पाणीच विचारलं मला तर तिने चहा सुद्धा विचारला पुढच्या वेळे जेव्हा ती मला म्हणेल तेव्हा मी चहा नक्की घेईन सुनबाईच्या हाताची चव कशी आहे ती तरी कळेल आपल्या मुलाला आणि सुनबाईला पाहिल्याचा आनंद त्या दोघांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत असतो दुपारी रचना विचार करते की आता आपण नवीन घरात शिफ्ट झालोय परंतु अजून कपाटामध्ये सर्व सामान लावायचं राहिले सर्वात आधी अभिषेकचं सामान लावून घेतो ती अभिषेकची बॅग उघडते आणि कपाटात त्याचं सगळं सामान ठेवू लागते तेवढ्यात अभिषेकची एक फाईल खाली पडते आणि त्यातून सगळी कागदपत्रे बाहेर येतात ती कागदपत्र पुन्हा फाईलमध्ये ठेवत असताना रचनाला एक फोटो सापडतो अभिषेकच्या लहानपणीचा फोटो असतो जेव्हा तो दहावीला संपूर्ण जिल्ह्यात प्रथम आला होता हे तिला त्या फोटोवरून समजतं हा अभिषेकच आहे त्या फोटोमध्ये त्याला पेडा भरवताना अभिषेकचे आईबाबा असतात अभिषेकच्या आईबाबांना पाहून रचनाला धक्का बसतो कारण आज ती पहिल्यांदाच त्यांना पाहत होती तिला समजतं की अभिषेकची आई तर बिल्डिंगचा कचरा गोळा करण्याचं काम करते आणि अभिषेकचे बाबा आपल्याच बिल्डिंगमध्ये वॉचमन आहेत रचनाने आज पहिल्यांदा अभिषेकच्या आईबाबांना पाहिलेलं असतं याआधी कधीही अभिषेकने त्यांचा उल्लेख केलेला नसतो त्यांच्याबद्दल रचनाला काहीही सांगितलेलं नसतं परंतु आज तिला सत्य समजलेलं अभिषेक आज इतका मोठा माणूस त्याच्याकडे करोडोची संपत्ती आहे तरीही त्याचे आई बाबा असे का काम करतायत या परिस्थितीत का आहेत असे अनेक प्रश्न रचनाला पडतात आणि त्या प्रश्नाचे उत्तर शोधून काढायचं ठरवते मी जर आज अभिषेकला विचारलं तर तो कधीही सत्य सांगणार नाही उलट माझ्यावरच चिडेल हे रचनाला माहीत होत त्यामुळे आता त्याच्या आईबाबाला सगळं सत्य विचारायचं असं ती ठरवते ती लगेचच बिल्डिंगच्या गेटवर येते तेथे ते कैलास उभा असतो कैलासला पाहून रचनाला खूप आनंद होतो आणि ती विचारते बाबा तुमची ड्युटी कधी संपणार आहे कैलास सांगतो संपेल बेटा अर्ध्या तासात काय झालं काही का काम आहे का तुझ्या घरात रचना विचार करते यांना जर वेगळं काही सांगितलं तर ते कदाचित येणार नाहीत कामाच सांगून त्यांना घरी बोलावते रचना म्हणते हो बाबा घरी या काम आहे चांगले पैसे देईन मी तुम्हाला आणि मला आणखीन एक बाई सुद्धा हवी आहे तुमच्या ओळखीत कुणी आहे का कैलास म्हणतो हो आहे ना माझी बायको आशा या बिल्डिंगमध्येच कचरा गोळा करण्याचं काम करते ती तीही येईल रचना म्हणते ठीक आहे मग तुमची ड्युटी संपली की या तुम्हाला माझं घर माहीतच आहे ना कैलास म्हणतो हो माहिती आहे येऊ आम्ही दोघे रचनाला खूप आनंद होतो ती लगेचच घरी येते आपले सासू सासरे पहिल्यांदा आपल्या घरी येणार आहेत त्यामुळे रचना खूप खुश असते एका मिठाईच्या दुकानात कॉल करून ती घरी खूप सारे नाश्त्याचे पदार्थ आणि मिठाई मागवून घेते इकडे कैलास आशाला बोलवतो आशा विचारते काय झालं तर कैलास तिला सांगतो अगं सुनबाईने आपल्याला घरी बोलावले आहे आशा विचारते तिला आपल्याबद्दल काही समजलं तर नाही ना कैलास म्हणतो नाही नाही आपला मुलगा कसला तिला सांगतोय तिच्या घरी काहीतरी काम आहे पैसे देणार म्हणाली चल आपण जाऊया तेवढेच आपल्या मुलाचं आणि सुनबाईचे घर तरी पाहता येईल आशा म्हणते हो हो चला इकडे रचना विचार करते की सासू सासरे पहिल्यांदा घरी येत आहेत तर त्यांच्या समोर साडी नेसली पाहिजे आणि ती साडी नेसून तयार होते तेवढा तिच्या दरवाजाची बेल वाजते रचनाला खूप आनंद होतो ती दरवाजा उघडते तर कैलास आणि आशा आलेले असतात रचना म्हणते या ना आतमध्ये ते दोघेही आतमध्ये येतात तर एवढा मोठा आणि सुंदर फ्लॅट पाहून त्या दोघांना खूप आनंद होतो त्यांच्या डोळ्यातून पाणी येतं रचनाला ही गोष्ट समजते आणि तिच्या विश्वास बसतो हेच आपले सासू सासरे आहेत ती म्हणते आई बाबा या बसा ना तर कैलास म्हणतो नाही बेटा तू काहीतरी कामासाठी बोलवलेस ना आधी ते काम करू रचना म्हणते ते कामाचं मी तुम्हाला नंतर सांगते आधी तुम्ही बसा रचना त्या दोघांना बसवते ते सोप्यावर बसतात। ते दोघे बसतात इतक्या मोठ्या घरात महागाच्या बसलेले असतात रचना किचन मध्ये जाते आणि त्या दोघांसाठी पाणी घेऊन येते ते दोघे पाणी पितात तोपर्यंत रचना त्यांच्यासाठी बाहेरून मागवलेले नाश्त्याचे पदार्थ आणि मिठाई त्यांच्या समोर ठेवते रचना म्हणते घ्या ना बाबा घ्या ना आई आशा आणि कैलासला समजतच नाही कि रचना असं का वागते हे दोघेही खूप लाजतात आणि काहीच खात नाहीत रचना म्हणते असं का करताय तुमच्याच मुलाचं घर आहे ना घ्या ना हे ऐकून आशा आणि कैलासला जबर धक्काच बसतो ते दोघेही उभे राहतात आणि म्हणतात हे काय बोलत आहेस बेटा आमच्या मुलाचं घर असं तर काही नाहीये रचना म्हणते आई बाबा मला सगळं समजले तुम्हीच अभिषेकचे आई वडील आहात ना माझ्या नवऱ्याचे आई वडील आज मला त्यांच्या फाईलमध्ये एक जुना फोटो सापडला आणि या फोटोमध्ये तुम्हीच आहात असं म्हणून ती तो फोटो त्यांना दाखवते तो फोटो पाहून आशा आणि कैलास या दोघांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागतात आशा त्या फोटोला छातीशी कवटाळते आणि म्हणते पोरी खरं बोलतेस तू हा माझा मुलगा अभिषेकच होता परंतु आता तुझा नवरा आहे माझा मुलगा नाही तो आता खूप बदललाय रचना म्हणते आई बाबा मला तुम्हाला हेच विचारायचं आहे की असं काय झालं तुमचा मुलगा इतका हुशार इतका शिकलेला इतका श्रीमंत आणि तुम्ही अशी कामे का करताय आणि तो तर तुम्हाला साधी ओळखही दाखवत नाही असं काय घडलंय तुमच्यामध्ये कैलास आणि आशा एकमेकांकडे पाहतात कैलास रचनाला म्हणतो जाऊ दे पोरी कशाला जुन्या गोष्टी काढायच्या रचना म्हणते नाही बाबा मी अभिषेकची बायको आहे आणि तुमची सून मला सगळ्या गोष्टी समजल्याच पाहिजेत आशा म्हणते ठीक आहे आम्ही सगळे सांगतो तुला अभिषेक आमचा एकुलता एक, एक मुलगा आम्ही गावाकडे राहायचो खूप गरवी होती घरामध्ये झोपडीत राहायचो दोन वेळच खायला मिळवणं सुद्धा अवघड होत परंतु अभिषेक हा जन्मताच हुशार गावातल्या शाळा आहेत पहिला नंबर यायचा त्या शाळेमध्ये आणि तो नेहमी मला खूप आहे आणि मला मोठ माणूस आहे असं बोलत राहायचा गावातल्या शाळेत तर पैसे लागत नाहीत त्याने दहावी पर्यंत तेथे शिक्षण घेतलं खूप नामही कमावलं दहावीच्या परीक्षेत अख्ख्या जिल्ह्यात पहिला आला होता आमचा अभिषेक हा जो फोटो आहे ना तो तेव्हाचाच आहे आम्हाला खूपच आनंद झाला होता परंतु त्यानंतर अभिषेक म्हणाला त्याला पुढच्या शिक्षणासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं आहे त्याने आमच्याकडे पैसे मागितले आम्ही त्याला म्हटलं पोरा आमच्याकडे एवढे पैसे नाही तुला तुझं शिक्षण स्वतःच्या जीवावर करावं लागेल नाहीतरी सोडावं लागेल त्यामुळे अभिषेक हा आमच्यावर खूप चिडला तुम्ही आईबाप म्हणून काय कामाचे आहात तुम्ही माझं शिक्षणही करू शकत नाहीत तुमच्याकडे एवढेही पैसे नाहीत म्हणून तो रागारागाने जिल्ह्याच्या ठिकाणी निघून गेला तेथे त्याने स्वतःच्या हिमतीवर शिक्षण पूर्ण केलं मग आमच्यामध्ये दुरावा वाढतच गेला आणि महिन्यातून घरी येणारा अभिषेक मग सहा महिन्यातून यायला लागला मग वर्षातून एकदा यायला आणि मागील दहा वर्षात तर त्याची आणि आमची भेटच झाली नाही त्याने आमच्याशी सर्व संबंध तोडले कालच आम्ही त्याला अनेक वर्षानंतर पाहिलं कदाचित एक आईबाप म्हणून आम्ही त्याचे शिक्षण पूर्ण नाही करू शकलो त्याच्यासाठी पैसाही नाही कमवू शकलो म्हणून त्याचा आमच्यावर राग होता आणि आता तो इतका मोठा माणूस बनला आहे तर एक कचरा गोळा करणारी बाई त्याची आई आहे आणि एक वॉचमॅन त्याचा बाप आहे हे कोण मान्य करेल तू सांगा मला हे सत्य ऐकून रचनाला खूप वाईट वाटतं ती म्हणते आई बाबा यात तुमची कोणतीही चूक नाही चूक असेल तर ती फक्त अभिषेकची आहे अभिषेक चुकीचा वागलाय तुम्ही तर तुमच्या परिस्थिती पुढे हतबल होतात परंतु आता अभिषेकची परिस्थिती सुधारली आहे तर त्याने तुमच्यासाठी काहीतरी करायला हवं आशा म्हणते जाऊ दे ग पोरी आम्ही आमच्या आयुष्यात सुखी आहोत कष्ट करून दोन वेळच खातोय आम्हाला काही नकोय हा आयुष्य आराम हा मोठा प्लॅट आज तू आम्हाला घरी बोलावलं आम्हाला इतका मान दिला त्यातच आम्ही भरून पावलो रचना म्हणते नाही आई मी तुम्हाला आता या परिस्थितीत नाही राहून देणार अभिषेक हा चुकतोय त्याची तुमच्यासाठी ही काहीतरी जबाबदारी आहे आणि त्याने ती आता पार पाडलीच पाहिजे जर तुम्ही त्याला त्याच्या शिक्षणासाठी पैसे नाही देऊ शकले तर तुम्ही त्याला जन्म दिलाय आणि हेच तुमचे खूप मोठे उपकार आहेत त्याने आयुष्यभर तुमच्यासाठी केलं तरीही ते कधीही फिटणार नाहीत आता तुम्ही याच घरात राहायचं आणि कोणतंही काम करायचं नाही तुम्ही आयुष्यात खूप कष्ट काढले खूप कष्ट केले आयुष्य खूप कष्टात काढले परंतु आता तुम्ही सुखी आयुष्य जगायचं आशा आणि कैलास म्हणतात नाही ग पोरी असं नाही होऊ शकत रचना म्हणते आई बाबा तुम्हाला माहिती नाहीये मी किती हट्टी आहे तुमच्या मुलाला सुद्धा मीच लग्नाची गळ घातलेली आणि त्याच्याशी लग्न केलं माझ्या आईबाबाच्या विरोधात गेले होते मी खूप हट्टी आहे मी आणि मी कोणाचही ऐकत नाही त्यामुळे तुम्ही आता काही बोलू नका मी जसं सांगते तसं करा आशा आणि कैलासला काय बोलावं ते समजत नाही रचना आशा आणि कैलास या दोघांसाठी त्यांची बेडरूम तयार करते त्या दोघांना त्यांचं सामान आणायला लावते नंतर ती त्या दोघांना चांगले चांगले कपडे देते थोड्या वेळानंतर अभिषेक हा घरी येईल हे रचनाला माहिती असतं त्यामुळे ती आशा आणि कैलासला हॉलमध्ये सोप्यावर बसायला लावते आणि कैलासला पेपर वाचायला सांगते तेवढ्या दरवाजाची बेल वाचते रचना दरवाजा उघडते आणि अभिषेकला म्हणते आईबाबा आलेत अभिषेकला वाटतं की रचनाचे आईबाबा आलेत म्हणजेच त्याचे सासू सासरे आलेत आणि तो पुढे येऊन म्हणतो कसे आहात आई बाबा परंतु येथे त्याचेच आईबाबांना आशा आणि कैलासला पाहून तर अभिषेकच्या पायाखालची जमीनच सरकते काय बोलावे हे त्याला कळतच नाही आणि तो रागारागाने खोलीत जातो कैलास आणि आशा दोघेही खूप घाबरतात आणि ते म्हणतात बेटा तुला सांगितलं होतं ना पहा किती चिडला तो आम्ही नाही राहत येते आम्ही जातो आमच्या घरी रचना म्हणते तुम्ही नका काळजी करू पुढील पहा पुढील पंधरा मिनिटात काय घडतं ते रचना बेडरूम मध्ये येते अभिषेक तिला म्हणतो हे काय आहे रचना तू यांना का घरात बोलवले आणि त्यांचे घर असल्यासारखे का राहत आहेत ते रचना कसं आहे अभिषेक त्यांच्या मुलाचंच घर आहे ना अभिषेक म्हणतो म्हणजे तुला सगळं कळलेलं दिसतंय मला नाही जाणून घ्यायचं तुला हे कसं समजलंय परंतु ते दोघे या घरात नाही राहू शकत त्यांना जायला सांग रचना म्हणते मी नाही सांगणार त्यांना तुझे ते आई बाबा माझे सासु आहेत आनी माझे सासू सासरे आहेत आणि मी या घरात राहणार त्यांचा हक्क आहे अभिषेक म्हणतो कसला हक्क त्यांनी माझ्यासाठी काहीच केलं नाही मी स्वतःच्या जीवावर शिकलो इतका मोठा झालो त्यांनी माझ्यासाठी काहीच केलं नाही तर मीही त्यांच्यासाठी काहीच करणार नाही रचना म्हणते तुझ्या आईने तुला नऊ महिने पोटात वाढवले तुला जन्म दिला आज तुझे हे टमाटमा बोलतोयस ना ते बोलायला शिकवलं जोपर्यंत तू त्यांच्या घरी राहायचास तुझ्या बाबांनी रात्रंदिवस कष्ट करून घाम गाळून तुला पोसलं मोठं केलं आणि हे उपकार खूप मोठे आहेत आयुष्यभर त्यांना सांभाळण्यासाठीही पुरेसे आहेत अभिषेक चिडून म्हणतो तू असं नाही ऐकणार ना थांब मी त्यांना घराबाहेर काढतो असं म्हणून अभिषेक बाहेर, बाहेर जाऊ लागतो तर रचना म्हणते जर आज ते घराबाहेर गेले तर मी घराबाहेर जाईन तुला घटस्फोट देईन मलाही अशा मुलाबरोबर नाही राहायचं जो आईबापालाच विसरला जन्मदात्यांना विसरला अभिषेक थांबतो आणि म्हणतो रचना तुला कसं कळत नाही ग त्यांनी माझ्यासाठी काहीच नाही केलं जेव्हा मला सगळ्यात जास्त गरज होती तेव्हा सोडून दिलं मला त्यांनी रचनाही अभिषेक जवळ येते आणि त्याच्या हातात हात घेऊन म्हणते अभिषेक मला कळतंय तेव्हा तो तुझ्या उमेदीचा काळ होता परंतु जर त्यांची परिस्थिती नव्हती तर ते काय करतील तुला मी एक प्रश्न विचारते उद्या आपल्याला मुलगा झाला आणि त्याने तुला म्हटलं की बाबा तुम्ही शंभर कोटी रुपये द्या मला बिझनेस करायचा आणि तू त्याला पैसे नाही देऊ शकलास तर त्याने तुझ्याशी संबंधच तोडले तर त्यात तुझी चूक असेल का तुझे आई बाबा गरीब होते ते नाही करू शकले परंतु त्यांनी तुला जन्म दिला एवढं मोठं केलं हे त्यांचे तुझ्यावर उपकार आहे जन्मदात्याचे उपकार कधीही फिटत नाहीत असं वागू नको तुला नशिबाने खूप दिले तुझी मेहनत तर आहेच परंतु आईबापाशी आई बापाशी असा वागशील तर सगळं कधी हातातून निसटून जाईल तुलाही समजणार नाही आता त्यांचे जे काही दिवस उरले आहेत त्यात ते त्यांची सेवा कर त्यांच्याबरोबर राहा आणि तुझी आणखीन भरभराट होईल अभिषेकला रचनाचं म्हणणं पडतं आणि तो म्हणतो रचना खरं बोलतेस तू जाऊ दे झालं गेल ते गेलं विसरून जाऊया आता आपण त्यांना आपल्या बरोबरच ठेवायचं हे ऐकून रचनाला खूप आनंद होतो ते दोघे बाहेर येतात तेव्हा अभिषेक आईबाबांच्या पायावर डोकं ठेवून रडू लागतो आणि म्हणतो आईबाबा मला माफ करा मी तुमच्याशी खूप वाईट वागलो आशा आणि कैलास ही त्याला मिठी मारतात आणि म्हणतात जाऊ दे पोरा विसरून जा सगळं चूक तुझीही नव्हती आणि आमचीही नव्हती चूक होती ती फक्त परिस्थितीची होती तो दिवस अभिषेक कैलास आशा आणि रचना या सगळ्यांच्या आयुष्यातील सर्वात आनंद दिवस असतो आणि त्यानंतर ते नेहमी एकत्र राहतात आनंदाने राहतात तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो कथा आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा कथा बद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद